सातत्याने अजितदादा ज्या ठिकाणी सभा घेत आहेत त्या ठिकाणी तिथले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्या आजूबाजूचे वातावरण वातावरणामध्ये सातत्याने दम भरत आहेत. तर तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही तर तुम्हाला निधी दिला जाणार नाही, अशा विरोधी पक्षाच्या लोकांना इशारा देत आहेत. त्या संदर्भात आपण काय सांगणार?
ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे आणि आजपर्यंत आपण बघितलं अनेक महाशक्त्या या संबंध जगामध्ये पडल्या, या देशामध्ये पडल्या. अगदी इंदिरा गांधींना सुद्धा निवडणुकीच्या पराभवाला सामोरं जावं लागलं. अशा या सुसंस्कृत आणि लोकशाही असलेल्या देशामध्ये आपण राहतोय, त्यामुळे कोण असं दमबाजी करून जर सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर सर्वसामान्य लोक अशा लोकांना थारा देणार नाहीत असा विश्वास मला.
दिंडोरी लोकसभा.
संवेदनशील पंतप्रधान किंवा एखादा संवेदनशील नेता जर ते असते किंवा जर एखादा संवेदनशील नेता महाराष्ट्रात येत असता तर त्यांनी अशा पद्धतीचा गैरकारभार होऊन दिला नसता, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची हेळसांड होऊन दिली नसते. आणि खरं तर मला वाईट याचं वाटतंय की हा प्रश्न माहीत असताना स्थानिक उमेदवार जे महायुतीचे आहेत त्यांनी सभेला परवानगी चाललेली आहे. खरं तर आपण बघतो लोकसभेमध्ये सुप्रियाताई असतील, अमोल कोल्हे असतील, त्यांनी कांद्याच्या बाबतीतचा प्रश्न मांडला, त्यांचं निलंबन लोकसभेमध्ये केलं गेलं. जे लोकांसाठी बोलतायत, जे लोकांच्या प्रश्नांसाठी बोलतायत, कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्यांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न हे सरकार करते, हे शासन करते. त्यामुळे मला सांगतो, रेल्वे बंद झालेले आहेत, थांबा बंद झालेले आहेत आणि हे उद्या इथे येऊन वंदे भारतच्या बाता मारून जातील. खरं तर सर्वसामान्यांची परिस्थिती काय आहे याची अजिबात जाणीव आता केंद्रातल्या नेतृत्वाला नाही. त्याच्यामुळे नाशिकच्या किंवा दिंडोरीतील भागातल्या लोक लोकांची काय परिस्थिती झालेली आहे याची जाणीव त्यांना नाही आहे. आणि मी त्यामुळेच आपल्याला म्हणतोय की लोकांच्या मध्ये मी आज दिवसभर या मतदारसंघामध्ये प्रचंड रोष बघायला मिळतोय. आणि मगाशी आमच्या असेल तर नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या कुटुंबावरती ह्यांना नजर ठेवावी लागेल. उद्याच्या सभेमध्ये अनेक शेतकरी त्या ठिकाणी स्वतःचा आवाज उठवतील असं आम्हाला सर्वांना वाटतंय आणि लोकांच्या मध्ये ते बघायला मिळतंय की आम्ही आमचे प्रश्न हक्काने पंतप्रधान पंतप्रधानांसमोर मांडणार. हे ज्या पातळीवरती राजकारण नेण्याचा प्रयत्न यांनी केलेला त्या पद्धतीचा रोष आज लोकांमध्ये दिसतोय. लोकांना यांच्या पक्षाच्या विरोधात, यांच्या पक्षाच्या पद्धतीच्या विरोधात कुठेतरी रोष दिसतोय. ज्या पद्धतीनं लोकांनी